श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी करत आहे आजची रेसिपी स्पेशल स्पेशल राजस्थानी थाली ताट आहे. तर चला तर मग बघूया. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे 3 वाट्या पीठ, म्हणजे त्यातच ह्या वाटीनं, या छोट्या वाटीनं मी रवा घेणार आहे. रवा घेतले. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी करत आहे दाल बाटी चुरमा. तर आमच्यात आज गणपतीला दाल बाटी चुरमा चढतो, त्याचा नैवेद्य मी करत आहे. तर मी हे सगळं रवा आणि पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्यातच मीठ म्हणलं तर थोडंसं घालायचं आहे, जादा घालायचं नाही आहे मीठ. आणि थोडासा सोडा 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 घातल्यानं बाटी अशी खुसखुशीत होती आणि चांगली लागती, तर आतनं खुसखुशीत होती. तर हे मीठ आणि सोडा मिक्स करून घेतलेलं आहे चांगल्यानं. आणि ह्याच्यातच घालूया आपण तूप मोहन, म्हणजे जेणेकरून बाटी आपल्याला चांगली खुसखुशीत होईल. ह्या चमच्यानं 4 चमचे तूप घेतलेलं आहे. जर कम पडलं तर मी अजून घेणार आहे. आणि ह्या मारवाडी थाली म्हणलं तर, ताट म्हणलं तर राजस्थानचे लोक दालबाटी चुरमा म्हणलं तर तुपाला काही मागं पुढं बघत नाही. तूप ह्याला जरुरी आहे आणि तुपाशिवाय त्यांचं जेवणच नसतं. तर याला मी मिक्स करून घेते. हे आमच्यात कधी पाहुणे वगैरे आल्यावर करतात, पण जादा करून आता गणपतीला या चुरमाचा आणि दालबाटीचा नैवेद्य राहतो. आज सगळ्याच्या घराने लाडू राहतात, पण हम मोदक, कुणाच्यात मोदक राहतो, कुणाच्यात लाडू राहतात, पण आमच्यात चुरमा हा जरुरी आहे गणपतीला. मला अजून थोडं तूप कम पडलं, कम वाटलं म्हणून मी अजून थोडं घेतलेले आहे. या तुपानं चांगले खुसखुशीतपणा येतो आणि चवीला बी छान लागतात बाटी. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघूया मुठ्ठी बांधून. जर मुठ्ठी जर बांधली जात असेल तर समजायचं ह्याला पिठाला मोहन चांगलं लागलेलं आहे, म्हणजे तूप चांगलं लागलेलं आहे. बघा ह्याला हे जर अशी मुठ्ठी जर चांगली झाली तर बाटी आपले खुसखुशीत होतात. बघा आता ह्याच्यात मी पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट असं मळून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला बाटी आपल्याला चांगली होईल. अशा प्रकारे आपल्याला ह्याला घट्ट मळून घ्यायची आहे. आता पीठ मळायचं झालेलं आहे, घट्ट असं पीठ मळून घ्यायला लागले. आणि आता ह्याला 5 मिनटं ह्याला रेस्टवर ठेवूया, तोपर्यंत करूया दुसरी तयारी. पीठ मळायचं झालेलं आहे, याला एक 5-10 मिनटासाठी झाकून ठेवूया.
आणि मी करणार आहे 5 डाळी मिक्स करून डाळ करणार आहे. तर मी त्यासाठी घेतलेले ह्या वाटीनं तुरीची डाळ आणि ह्याच वाटीनं घेतलेली आहे मसूर डाळ, ह्याच वाटीनं घेतलेली आहे चना डाळ, उडदाची डाळ आणि अक्क म्हणजे आपूट असलेली मूग, हिरवी मूग. तर हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता ह्या डाळी मी धुवून घेते. जोपर्यंत आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत हे डाळ धुवून होते. डाळ 4-5 पाण्यानं धुतलेली आहे. आता ह्याच्यात घालूया थोडंसं पाणी. थोडं घातलं होतं, अजून थोडं मी घातलेली आहे पाणी. आता ह्या पाण्यामध्ये घालूया हळद, हळद आणि थोडंसं तेल, जेणेकरून डाळ चांगली बी शिजली जाईल आणि वर येणार नाही. चला तर मग ह्याला आता एक 4-5 शिट्ट्या घेऊया. म्हणजे एकूण मला 7 चमचे तूप लागलेलं आहे. आता ह्याला जरा चांगलं असं सॉफ्ट करून घेते. चांगला भिजला गेला आहे रवा, चांगला भिजलेला आहे. आपण रवा घातला होता ना थोडा, तो तर रवासुद्धा चांगला भिजला आहे. तर चला तर मग आता बाटिया करू. आणि बाटिया कोण काय करतं, उकळून घेतात, उकळत्या पाण्यात शिजून घेतात. पण मी तसं नाही करणार. मी तुम्हाला साधी सिंपल स्ट्रिक्ट दाखवणार आहे, जेणेकरून तूपसुद्धा कम लागेल आपल्याला. आणि अशा आपण पुरण भरताना किंवा मोदक भरताना कसं करतो ना, त्या प्रकारे असं करून घ्यायचं आहे ह्याला. आणि असं करून मग ह्याला असं सगळं हे करायचं, म्हणजे जेणेकरून आतमध्ये हवा राहील आणि हवा राहिल्यामुळं चांगलं बाटी वरून चांगली आतपर्यंत अशी खुसखुशीत होणार. आणि बाटी मी कोणी काय करतं, शेगडी राहते की नाही आपली, पहिल्याच्या जमान्यामध्ये कोळशावरची शेगडी राहत होती, तर त्याच्यात असं हे करून घेतात, भाजून घेतात. पण मी तसं नाही करणार. मी आहे ना आज तुम्हाला एक नवीन भांड्यामध्ये कसं बाटी तयार करून घ्यायचं दाखवणार आहे. असं तर कोण करतंय त्यांना माहीत बी असेल. तर अशा प्रकारे मी हे करून घेते. सोडा घातल्यामुळे फुलणार आहे, त्यासाठी आपण छोटे छोटेच करून घ्यायचं आहे. असं करताना आपण ह्याच्यामध्ये मसालासुद्धा भरू शकतो. आणि असं कट मारायचं, आजात मारायचं, ज्यादा जोर द्यायचं नाही आहे. मी हे 5 करून घेतलेली आहे. हे मला चुरम्यासाठी फायद्याला आहे, त्याकरता मी ह्याच्यात ओवा घातला नव्हता. तर आता बाकीच्या ह्याच्यामध्ये मी ओवा घालून घेणार आहे. त्याला त्रास होत नाही, कारण हे बाटी जरा हेवीच राहते.
पचायला सोपं पडतं. आता वव्याची बाटी मी करून घेते. ती तर झाली, आता चुरम्याची बाटी पटापटा मी करून घेते. तोपर्यंत माझं कुकरसुद्धा थंड होईल. मी करणार आहे बाटी ह्याच्यामध्ये सेकून घेणार आहे आप्पे पात्रात मी तो. तर चला तर बघ. तर कोण काय करतं, शेगडीवर भाजून घेतात, कोण उकळून घेतात. तर मी करणार आहे आप्पे पात्रामध्ये चांगलं ह्याला तूप लावून ते उकडून घ्यायचं, परत त्याला थंड झाल्यावर कट करायचं, तुपात तळून घ्यायचं. हे डबल डबल कामं करण्यापेक्षा हे सोपी पद्धत मला छान वाटली. गरम झालेला आहे, आता ह्याच्यामध्ये ठेवूया असं बाटी. त्यानुसार मी छोटे छोटे करून घेतले होते. याला झाकून घेऊया 1-2 मिनटाकरता. आपल्याला 1-2 मिनटं झालेले आहे, त्याला खोलून बघूया. तेव्हा बाटी चांगली शिजायला आलेली आहे आणि याला सारखं असं भाजली आहे, भाजू लागले, सॉरी मी शिजली म्हणा लागले. तर याला असं उलटं पलटं करून आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. मी भाजून घेते. आता ह्याला वरनं असं चांगलं तूप घालून याला चांगलं भाजून घ्यायचं, जेणेकरून आपली बाटी चांगली खुसखुशीत होणार. बाटी म्हटल्यावर तूप तर येणारच येणार. चला मग कुणाला कुणाला आवडतं बाटी? आता ह्याला अजून मी 2 मिनटं झाकून घेते. हे बघा बाटी बाटी ह्याला चांगलं उलटत पलटत आपल्याला सेकून घ्यायचं आहे. तूप सुद्धा शोषून घेतलेलं आहे. तूप घालायचं सेकायचं, तूप घालायचं सेकायचं, हेच काम करायचं. आपली बाटी भाजली म्हणून कसं ओळखायचं, तर असं चिरा पडतात त्या टायमाला समजायचं की बाटी आपली भाजली आहे. असं चिरा पडतात तेव्हा त्या टायमाला समजायचं की बाटी आपली आतपर्यंत चांगली भाजली आहे. अजून एक तुम्हाला दाखवते. हे बघा इकडं, औच, हे बघा इथं चिरलंय चांगलं, असं चांगली लाल भाजली गेली आहे. आता याला मी काढून घेते. चला तर मग बाटी काढून घेते. दुसरी बाटी चढवायची आहे आपल्याला अजून.
आणि हे बघा, केले होते एवढं एवढं आणि झालं फुगून टब डबल झालेलं आहे. तर चला, तर ह्याला तर घालूया आता आपण तुपामध्ये. हे बघा, बाटी तयार झालेल्या आहेत आणि अशा छान सेकल्या गेल्यात. बाटी करून घेतल्या. आता डाळीला फोडणी देते. आता ह्याला फोडणी देते. आता दाल बाटी म्हटल्यावर फोडणी सुद्धा तुपाचीच येणार. तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे, त्यातच घालूया थोडीशी मावरी. मावरी तडका लागली आहे. जिरे घालूया. त्यातच घालूया अद्रक, कढीपत्ता. त्यातच घालूया हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत. सुक्या मिरच्या. याला चांगलं थोडंसं फ्राय करून घेऊया. ह्याच्यात कांदा लसूण वापरतात, पण आज आमच्यात गणपतीला नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये आम्ही कांदा लसूण वापरत नसल्यामुळं बिना कांदा लसूणचं करायचं आहे. आता मी काय करणार आहे, एक दोन वाट्या हे आमटी काढून घेणार आहे, डाळ काढून घेणार आहे. मग नंतर ना लसणाची फोडणी देणार आहे. निवदापुरतं एक दोन वाट्या काढून घेणार आहे. एकच टॅमॅटो मोठा झाला म्हणून मी एकच घेतला. ह्याच्यातच मीठ घालून घेऊया, म्हणजे टॅमॅटो चांगलं शिजून घेऊया तेलामध्ये. टॅमॅटो शिजलाय तर त्याच्यातच थोडी हळद घालूया, धने पावडर, लाल तिखट, तर मसाले सगळे घालून घेतलेले आहेत. कांदा लसूण असल्यामुळे गरम मसाला वापरता येत नाही. तर साधी सिंपल अशी डाळ करू लागले, पण खूप छान लागते. करून पहा तुम्ही. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण डाळ. डाळ घालून घेते.
शिजलेली.
डाळ घालून घेतले. ह्याच्यात थोडं चिंचाचं पाणी घालून घेऊया. चिंचाचं पाणी घालून घेते. आपल्याला डाळ जादा पातळ करायची नाही आहे. चिंचाचं पाणी घालून घेतलंय. जर लिंबू असेल तर लिंबू घालू शकता, वरनं लिंबू घेऊ शकता, पण ही डाळीत चिंचाचं पाण्यानं अजून जरा टेस्ट चांगली येते. डाळ उकळत आहे, त्या टायमाला आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. डब्यात थोडंच तूप आहे, त्यामुळे म्हटलं डब्याचाच वापर करणार आहे. तर या डब्यात आहे, तूप गरम झालंय. आता ह्याच्यातच घालूया आपल्या बाट्या, म्हणजे चांगलं भिजतील तुपामध्ये.
डाळीला उकळी आलेली आहे, डाळ तयार आहे. नैवेद्यासाठी काढून घेतलेला आहे, कारण ह्याच्यात लसूण घालता येत नाही आणि ही डाळ लसणाशिवाय चांगली लागत नाही, तर त्यासाठी गणपतीला पहिले नैवेद्य साईडला काढून घेतलेला आहे. तर हे बाटी आता जात आहे देवाच्या ताटामध्ये. देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर त्याकरता बाटी. आणि डाळीमध्ये सुद्धा तूप. ताट तयार आहे. हे चुरमा, तर हे तुळशी पत्र सोडूया, म्हणजे नैवेद्य पोच झाला. गणपतीला नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा वाट बघत आहे जेवणाची. तूप गरम झालेलं आहे, त्यातच घालूया लसूण. लसूण कांद्याशिवाय तर डाळ चांगली लागत नाही चवीला. देवासाठी वेगळी काढली थोडीशी, एक वाटीभर. ह्यातच घालूया थोडासा कांदा बारीक चिरलेला. कांदा फ्राय झालेला आहे, याच्यातच थोडी मिरची घालूया, काश्मीरी मिरची, म्हणजे कलर चांगला येईल. मीठ वगैरे काही घालायची गरज नाही आहे, कारण पहिलेच त्यात घातलेले आहेत मसाले. आता ही फोडणी जाणार ह्याच्यामध्ये. चला तर मग दालबाटी तयार आहे, दालबाटी चुरमा तयार आहे. तर या तुम्ही सुद्धा जेवायला.